आणि आता पाहूया ह्या दिवसातली सगळ्यात पहिली बातमी. आज NDAच्या संसदीय मंडळाची बैठक आहे. मोदींची NDA संसदीय मंडळाच्या नेतेपदी आज निवड होणार आहे. NDAच्या सर्व घटक पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित असतील. मुख्यमंत्री शिंदे दिल्लीत आहेतच, अजित पवार देखील आज दिल्लीत जाणार आहेत आणि या बैठकीमध्ये नरेंद्र मोदींना NDAच्या संसदीय मंडळाचा नेता म्हणून निवडलं जाईल. या बैठकीला NDAच्या सर्व घटक पक्षांचे नेते देखील उपस्थित राहणार आहेत. महेश बागल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. महेश, आपण बघतोय आज मोदींची संसदीय मंडळाच्या नेतेपदी निवड होणार आहे NDAच्या असं कळत आहे, काय अपडेट्स?
नक्कीच लोकसभा निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर दिल्लीत आता राजकीय घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. आज NDAच्या संसदीय मंडळाची बैठक होणार आहे आणि या बैठकीला नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान, अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर घटक पक्षाचे मोठे नेते मंडळी सुद्धा हजर राहणार आहेत. सकाळी 11 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि बैठकीमध्ये चर्चेदरम्यान नरेंद्र मोदींना NDAच्या संसदीय मंडळाचा नेता म्हणून निवडलं जाईल आणि सकाळी 11 वाजता ही बैठक दिल्लीत होणार आहे.
निश्चितच महेश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.